नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. जम्मू काश्मीरमधल्या नगरोटा दहशतवादी हल्ला आणि विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सदनात आज गदारोळ झाल्यानं कामकाजात वारंवार व्यत्यय आला. अखेर दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर मतदानाची तरतूद असलेल्या नियमांतर्गत चर्चा घ्यावी अशी मागणी विरोधकांनी लोकसभेत लावून धरली. वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सरकार चर्चेला तयार असल्याचं सांगितलं. संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनीही सरकार चर्चेला तयार आहे, मात्र त्यावर मतदान नको असं सांगितलं. मात्र विरोधकांची घोषणाबाजी सुरू राहिल्यानं सभागृहाचं कामकाज तहकूब करावं लागलं. याआधी नगरोटा दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करावी अशी मागणी काँग्रेस सदस्यांनी केली. मात्र या घटनेसंदर्भात सरकार अद्यापही तपशील घेत आहे, शोधमोहीम सुरू आहे असं अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. त्यावर असमाधान व्यक्त करत विरोधकांनी सभात्याग केला. राज्यसभेतही याच मुद्द्यावरून गदारोळ झाल्यानं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. प्राप्तिकर कायद्यातल्या प्रस्तावित सुधारणांविषयी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल वस्तुस्थितीला धरून नसलेली विधानं करत असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. काळ्या पैशासंदर्भातला दोनशे टक्के दंड मोदी सरकारनं दहा टक्क्यांवर आणला आहे असा आरोप केजरीवाल यांनी केला आहे. मात्र या संदर्भात प्राप्तिकर कायद्यातल्या दोनशे सत्तर अ कलमाच्या तरतुदीत कोणताही बदल करण्यात आला नसल्याचं जेटली यांनी स्पष्ट केलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये नगरोटा इथं काल झालेल्या चकमकीच्या पार्श्वभूमीवर लष्कर यांना आज तिथे माहिती देण्यात आली. नगरोटा इथं आज सकाळपासून पुन्हा शोधमोहीम सुरू झाली. पोलिसी गणवेशात आलेल्या काही दहशतवाद्यांनी काल नगरोटाच्या लष्करी तळावर हल्ला करून बारा जवान, दोन स्त्रिया आणि दोन मुलांना ओलीस ठेवलं. यानंतर लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये सुरू झालेल्या चकमकीत तीन दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं. तर या हल्ल्यात भारतीय लष्कराच्या दोन अधिकारी आणि पाच जवानांना वीरमरण आलं. यात राज्यातल्या दोन जवानांचा समावेश आहे. पंढरपूरचे कर्नल कुणाल गिर गोसावी आणि नांदेडचे फाईव्ह मराठा लाईफ इन्फंट्रीचे जवान संभाजी कदम अशी या हुतात्म्यांची नावं आहेत. संभाजी कदम यांच्या पार्थिवावर नांदेड जिल्ह्यातल्या लोहा तालुक्यातल्या जानापूर या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार होणार आहेत. तर कुणाल गोसावी यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी पंढरपूरपासून जवळ वाखरी या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार होतील. कर्नल कुणाल गिर गोसावी हे अवघ्या अठ्ठावीस वर्षांचे होते. गेल्या दोन वर्षांपासून नऊ वर्षांपासून ते सैन्य दलात होते. एनडीएमधून त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. गोसावी यांच्या निधनामुळे पंढरपूर शहरावर शोककळा पसरली आहे. दरम्यान जम्मू काश्मीरमध्येच आंतरराष्ट्रीय सरहद्दीलगत रामगड क्षेत्रात काल घुसखोरी करणाऱ्या तिघा दहशतवाद्यांना भारतीय जवानांनी कंठस्नान घातलं.
प्रधानमंत्री जनधन बँक खात्यातून खातेधारकाला महिन्यात दहा हजार रुपये इतकीच रक्कम काढण्याची मर्यादा रिझर्व्ह बँकेनं घातली आहे. दहा हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम काढायची झाल्यास खातेदाराला योग्य ती कागदपत्र सादर करावी लागणार आहेत. ज्या खातेदारांनी केवायसी अर्थात आपल्या खातेदाराविषयी जाणून घ्या या अंतर्गत निकष पूर्ण केलेले नाहीत अशा खातेदारांना महिन्यात फक्त पाच हजार रुपये काढता येणार आहेत. रिझर्व्ह बँकेनं एका अधिसूचनेद्वारे ही माहिती दिली आहे. काळा पैसा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्यांपासून प्रामाणिक शेतकरी आणि ग्रामीण खातेदारांना वाचवण्यासाठी ही मर्यादा घालण्यात आल्याचं रिझर्व्ह बँकेनं स्पष्ट केलं आहे. दरम्यान हवाला रॅकेटचा वापर करत देशातल्या काळ्या पैशासंदर्भात सक्त वसुली संचालनालयानं देशभरात चाळीस ठिकाणी शोधमोहीम हाती घेतली आहे. देशातल्या चित्रपटगृहांमध्ये चित्रपट दाखवण्यापूर्वी राष्ट्रगीत दाखवण्यात यावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज दिले. राष्ट्रगीत सुरू करताना चित्रपटगृहातल्या सर्व प्रेक्षकांनी उभं राहून राष्ट्रगीताचा सन्मान करावा, तसंच त्यावेळी पडद्यावर राष्ट्रध्वज दाखवावा असंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. यासंदर्भात केंद्र सरकारनं आठवडाभरात सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना आदेश द्यावेत असंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. राष्ट्रगीत वाजवून कोणत्याही व्यक्तीनं त्यापासून व्यावसायिक लाभ घेता कामा नये, तसंच त्यात नाट्यमयता असू नये असंही न्यायालयानं म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्देशामुळे जनतेत विशेषतः युवकांमध्ये देशभक्तीची भावना रुजायला मदत होईल असं केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. राज्याचे परिवहन सचिव सुधीर श्रीवास्तव आता गृह विभागाच्या अतिरिक्त सचिवपदाची जबाबदारी सांभाळणार आहेत. मुख्यमंत्री कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी आज ही माहिती दिली. गृह विभागाचे सध्याचे अतिरिक्त सचिव के पी बक्षी आज निवृत्त होत असल्यानं त्यांच्या जागेवर श्रीवास्तव यांची नियुक्ती होत आहे. सुधीर श्रीवास्तव हे एकोणीसशे त्र्याऐंशीचे भारतीय प्रशासकीय अधिकारी आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.